नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं हीच आपल्या सगळ्यांना विनंती. आणि आपण हे रोज आपल्या घरात सुद्धा लावून ठेवू शकता, जेणेकरून आपल्या घरी सात्विक ऊर्जाचा वास होईल आणि आपल्या घरातील सगळं निगेटिव्हिटी निघून जाईल. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. चला तर मग सुरुवात करूया आज आपण पुढील अध्यायास. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. भगवतीचे प्रत्यक्ष दर्शन. ऋषी म्हणाले, हे राजन, तंत्रोक्त मंत्राद्वारा देवीची पूजा केली की इच्छित गोष्टी प्राप्त होतात. नंतर त्यांनी राजा सुरत आणि त्यांचा वैश्यमित्र या दोघांना ध्यान आणि भगवतीचा नवाक्षर मंत्र दिला. नंतर राजा आणि वैश्य नदीकिनारी एका निर्जन अशा ठिकाणी तेथे त्यांनी मंत्र ध्यान या योगे आपली बुद्धी स्थिर केली. अशा रीतीने 2 वर्षे तप केल्यानंतर त्यांना भगवतीने स्वप्नात दर्शन दिले. म्हणून त्यांनी मग जलाहारावर पुन्हा तप केले. तेव्हा प्रसन्न होऊन ती प्रत्यक्ष प्रकट झाली. तिने वैश्याला आणि राजाला वर दिले. त्यामुळे राजाला पुन्हा राज्यप्राप्ती झाली व वैश्य ज्ञानी बनला. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.